नमस्कार, वेळ होती संध्याकाळची आणि मला थोडंसं बाहेर जायचं होतं संध्याकाळी. शौर्याचा ड्रेस वगैरे फिटिंग करायचा होता आणि त्याला शूज वगैरे घ्यायचे होते. पहिले शूज आहेत पण बसत नाहीत, आता त्याला शूज घ्यायचे आहेत गॅदरिंगसाठी. तर बाहेर जायच्या आधी थोडंसं काम कमी करावं म्हटलं, म्हणून इथं पालक स्वच्छ धुवून घेतला आणि तो लाल कलरचा जो चाकू आहे ना, त्याचं ब्लेड जे आहे ते खूप पातळ आहे, खूप लवचिक आहे, मला तो अजिबात आवडत नाही. आणि ग्रीन कलरचा चाकू आज माझा सापडत नव्हता, त्यामुळे मला हा लाकडी चाकू वापरावा लागला. तर हा चाकू मी जास्त वापरत नाही, कारण ह्याला खूप धार आहे, खूप धारदार आहे, भीती वाटते मुलं पण हातबीत लावतील म्हणून मी काढतच नाही जास्त. तर नंतर स्वच्छ धुवून चिरून घेतलेली पालक होती ती कुकरमध्ये काढली, त्याचबरोबर डाळ पण स्वच्छ धुतली आणि त्या पालकमध्ये घातली. माझ्याकडे मोठा कुकर आहे पण मला मोठा कुकर ना धुण्याचा खूप कंटाळा येतो, त्याचे डबे वगैरे. मोठा कुकर वापरला की खूप भांडी पडतात म्हणून मी तो जास्त वापरत नाही. तर ह्या कुकरमध्ये मी स्वच्छ धुतलेली पालक कापून घेतलेली ती, त्याचबरोबर स्वच्छ धुतलेली मुगाची डाळ पण टाकली. आमच्याकडे मटकीची डाळ टाकतात पण ती नव्हती माझ्याकडं. एक चमचा मीठ टाकून कुकर होण्यासाठी ठेवला. तर मी इथं त्याच्या तीन शिट्ट्या करून घेतल्या होत्या. तर 3 शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत लसूण सोलून घेतला, लसूण मिरची आणि कोथिंबीर मिक्सरमध्ये वाटून घेतले. इथं मग कोथिंबीर घालायची गरज नाही, पण होती कोथिंबीर आज माझ्याकडे भरपूर, म्हणून म्हटलं की घालावी कोथिंबीर पण. मग हे वाटण करून घेतलं, तोपर्यंत कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या. आणि त्याचबरोबर आज मला भात करायचा होता, भाकरी आणि कोथिंबीरच्या वड्या पण खायच्या होत्या मिस्टरांना. खूप दिवस झालं कोथिंबीर वडी पण केली नव्हती. तर मी इथं भातासाठी एक वाटी तांदूळ घेतला. एक वाटीचा भात आम्हाला भरपूर होतो, उरतो पण कधी कधी, जास्त जास्त झाला तर कधी खाल्ला नाही जात. तर नंतर मग ही जी डाळ पालक शिजलेली होती तर ती मी मॅशरने त्यामध्येच मॅश करून घेतली, छान अशी सगळीकडून मॅश करून घेतली. आणि मला याची फोडणी द्यायची होती, तर मग कढई तापात ठेवली आणि कढईमध्ये तेल टाकलं 2 पळी. त्याचबरोबर त्या तेलामध्ये जिरे, मोहरी आणि हे जे आपण लसूण कोथिंबीर आणि मिरचीचं जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण टाकलं. छान असं वाटण भाजून घेतलं. वाटण छान भाजलं की त्यामध्ये मी हळद टाकली आणि थोडंसंच मीठ टाकलं, कारण मीठ मी भाजी शिजताना मीठ टाकलं होतं म्हणून मीठ थोडंसं कमी टाकलं. आणि छान असं ते भाजलं, फोडणी भाजली की त्यामध्ये मॅश केलेली डाळ आणि पालक घातली आणि छान असं शिजवून घेतलं. मस्त असं शिजायला ठेवलं. खूप छान झाली होती डाळ पालकची भाजी. याला आमच्याकडे पालकाचा गरगाटा पण म्हणतात. तर छान लागते भाजी अशी भाकरीसोबत खायला खूप छान वाटते. त्यामध्ये वरून मी शेंगदाण्याचं कूट पण टाकलं आणि शेंगदाण्याचं कूट टाकल्यावरती छान असं मिक्स करून घ्यायचं, नाहीतर मग ते शेंगदाण्याचं कूट आहे ना त्याच्या गाठी होतात किंवा असे गोळे गोळे राहतात. तर छान असं उकळून घेतलं. तोपर्यंत मी पाणी पिले आणि मग भाजी वगैरे झाकून ठेवली आणि मी बाहेर जाऊन आले, शौर्यचा ड्रेस स्टिच करून आले. तोपर्यंत थोडासा अंधार झाला होता तो, त्यामुळे जरा व्हिडिओमध्ये असं जरा हे दिसत आहे, तर मी भाताचा कुकर लावला परत आल्यावर आणि थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आणि ती कोथिंबीर अशी निवडून वगैरे बारीक चिरून घेतली. बारीक चिरून झाल्यावर ती एका ताटामध्ये काढली आणि त्याचबरोबर तर त्यामध्ये मला ह्याची कोथिंबीरची वडी करायची होती म्हणून त्यामध्ये मी लसूण आणि मिरचीचं ठेचा करून टाकला. त्याचबरोबर त्यामध्ये बेसन टाकलं, मीठ टाकलं आणि हळद टाकली. त्याचबरोबर पाणी टाकलं आणि छान असं मिक्स करून घेतलं. मिक्स झालं की त्याचा गोळा केला आणि त्यामध्ये मी तांदळाचं पीठ टाकायचं विसरली होती म्हणून मी वरून त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलं. तांदळाच्या पिठानं खूप कुरकुरीत होतात वड्या, छान लागतात. मुलांना पण माझ्या खूप आवडतात. मुलांनी दुसरं काय खाल्लंच नाही, फक्त कोथिंबीरच्या वड्याच खाल्ल्या, त्यांना आवडल्या होत्या खूप म्हणून. इथं मी मोदकाच्या चाळणीला तेल लावून घेतलं. तेल लावून झालं की छान असं त्याच्यावरती हे जे आपण कोथिंबीरच्या वडीचं केलेलं आहे तर ते थापून घ्यायचं. मी इथं थापून वड्या करणार होती कोथिंबीरच्या, तर हे छान असं थापून घेतलं आणि ते पाणी उकळायला ठेवलं होतं मी एका पातेल्यामध्ये. तर त्या उकळलेल्या पाण्यावरती हे वड्याचं जी प्लेट आहे तर ती ठेवली, वरून एका ताटाने झाकलं आणि वाफ बाहेर जाऊ नये म्हणून वाटी ठेवली. तर आपलं बायकांचं असंच असतं ना, जर आपल्याला कुठं जायचं असेल तर काम करून जायचं आणि येऊन राहिलेलं काम करायचं. बाईचा जन्म आहे तर कुठल्या कामाला किंवा कर्तव्याला आपल्याला चुकून चालत नाही.
वरून एक ताट झाकलं आणि वाफ बाहेर जाऊ नये म्हणून वरून मी एक वाटी ठेवली होती.
प्रत्येक कर्तव्य नीटनेटकं पार पाडावंच लागतं बाईला.
मी उकळी ठेवणार होती.
तर नंतर मग मी ह्या वड्या वगैरे वाफवायला ठेवल्या इथं. तोपर्यंत मग नंतर दिवाबत्ती केली. दिवाबत्ती वगैरे करून झाली की नंतर मग मी बघितलं तर वाफवल्या गेल्या होत्या वड्या. चांगलं 15-20 मिनटं छान असं वाफ लागली होती त्याला. चाकूनं मी बघितलं तर चाकू एकदम क्लीन येत होता. त्यामुळे नंतर मग मी ह्या काढून घेतल्या. बघू शकता खूप छान निघत होत्या. ही एका साईडची असल्यामुळे अशी त्रिकोणी झाली आहे. मी चौकोनी अशा कापून घेतल्या होत्या. नंतर मग मी ह्या वड्या कट करून घेतल्या सगळ्या आणि मग त्या काढून घेतल्या एका प्लेटमध्ये. पूर्ण अशा खूप छान वाफवल्या गेल्या होत्या, खूप छान झाल्या होत्या वड्या. सगळे इन्ग्रेडियंट्स जर मापात असतील ना तर खूप छान होतात. नंतर काढून घेतले एका ताटामध्ये आणि त्या मी कढईमध्ये फ्राय करून घेतल्या. नंतर मग तेल ठेवलं तापायला कढईमध्ये आणि ह्या वड्या ज्या होत्या त्या कढईमध्ये मी फ्राय करून घेतल्या. तर इथं वड्या तळून झाल्या, बघू शकता किती छान झाल्या होत्या. मस्त अशा एकदम खुसखुशीत झाल्या होत्या. नंतर मग मी भाकरी केली आणि मग हे होतं आमचं रात्रीचं जेवण. आवडल्यास लाईक करा. Bye bye.